नाशिकरोड रेल्वे स्टेशन येथील बसस्थानक पार्किंगमधून फिर्यादी सविता राजू सिद्दीकी, वय 39 वर्ष, राहणार साई सावली अपार्टमेंट, अश्वमेध नगर, RTO Nashik यांची होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड गाडी क्रमांक MH 15 FD 0570 ही अज्ञात चोरट्यानं चोरी करून नेली होती. त्या अनुषंगानं नाशिकरोड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल होता. गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील तसंच सागर आडणे यांना गोपनीय माहिती मिळाली की गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल सराईत गुन्हेगार राहुल मरसाळे यानं चोरली असून तो ती मोटरसायकल घेऊन सिन्नर फाटा परिसरात येत आहे. यावरून गुन्हे शोध पथकानं सापळा रचला असता संशयित आरोपी राहुल हरी मरसाळे, राहणार सिन्नर, वंजार गल्ली, सिन्नर, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील 50,000 रुपये किमतीची एक होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड गाडी, 20,000 रुपये किमतीची एक बजाज कंपनीची कावासाकी गाडी असा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील तसंच महेंद्र जाधव हे करीत आहे. सदर आरोपीवर पंचवटी, भद्रकाली, अंबड, नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून सदर गुन्ह्यात तो फरार होता. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विशाल पाटील, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे आदींनी केली.
नमस्कार, मी पोलीस हवालदार 524 विशाल बाळकृष्ण पाटील, नेमणूक नाशिकरोड पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे गुन्हे शोध पथकामध्ये मी जवळपास 20 दिवसापासून कार्यरत असून आम्हाला माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त श्रीमान कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त सो किशोर काळे सर, ACP साहेब बारे सर, आमचे नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मान्य सपकाळे साहेब यांनी आम्हाला आदेशित केले होते गुन्हे शोध पथकाच्या टीमला की नाशिकरोड पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहरातील मोटरसायकल जे गुन्हे दाखल आहे ते उघडकीस आणण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेले होते. त्यानुसार आम्ही तपास करत असताना नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे 368 गुन्हा रजिस्टर नंबर 368/2025, 303 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करत असताना मी स्वतः पोलीस हवालदार विशाल पाटील व माझ्यासोबत अंमलदार सागर आडणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर गाडी ही रेल्वे स्टेशन येथून सिन्नरचा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे राहुल राहुल हरिमार साळे, तो सिन्नर येथील असून नाशिकरोड पोलीस स्टेशनला तो ऑलरेडी 3 वर्षापूर्वी गुन्ह्यामध्ये फरार आहे. तसेच त्याच्यावर नाशिक शहर येथे विविध पोलीस स्टेशन जसं उपनगर, भद्रकाली, पंचवटी पोलीस स्टेशन, अंबड पोलीस स्टेशन येथे चार पाच ठिकाण, चार पाच पोलीस स्टेशनला त्याच्याकडे विविध गुन्हे दाखल असून तो पाहिजे होता गुन्ह्यांमध्ये. तरी तो नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे एकलहरा रोडला मार्केट आहे तिथे येणार असल्याची जी माहिती मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेबांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी आमचे गुन्हे शोध पथकाचे मान्य पवार सर PSI यांना सोबत घेऊन एक टीमने सापळा रचण्यासाठी तिथे सांगितले. आम्ही तिथे पोलीस उपनिरीक्षक पवार सर, मी स्वतः पोलीस हवालदार पाटील, आमच्यासोबत पोलीस हवालदार विष्णू गोसावी, आमचे अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडणे, आमचे गाडेकर, रानडे, त्यानंतर रोहित शिंदे असे आम्ही तिथे सापळा रचला. सदर जो सराईत होता तर तो राहुल मारसाळे तिथे आल्यानंतर आम्ही ओळखलं की हा राहुल मारसाळे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या ताब्यात असलेली ॲक्टिवा मोटरसायकल जी आमच्याकडे गुन्हा रजिस्टर 368 प्रमाणे दाखल आहे त्याच्यातलीच ती बाईक मिळून आली. तरी त्याला विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विश्वासात त्याला अधिक चौकशी केली असता त्याने आणखी एक मोटरसायकल दिली. तरी आज रोजी त्याला आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करून त्याच्याकडनं आणखी काही गुन्हे उघडकीस नाशिक शहरातील किंवा विविध कुठले अजून काही गुन्हे उघडकीस येण्याचा प्रयत्न करणार आहोत. अधिक तपास माझ्याकडे असून पुढचा तपास चालू आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.